Audio Jungle.
शिवागड व गाजीपूर गावांमध्ये धार्मिक स्थळ, मस्जिद व अल्पसंख्याक मुस्लिम लोकांवर हल्ला करणाऱ्या कठोर कायदेशीर कारवाई करण्याबाबत एम I am पार्टीकडून आज एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, माननीय सर्वोच्च न्यायालय न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय वाई, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री, गृहमंत्री या सर्वांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशालगड व गजापूर येथे काही जातीवादी लोकांनी मुस्लिमांचे धार्मिक स्थळ असलेल्या दरगाह, मस्जिद व तसेच निष्पाप मुस्लिम समाजातील लोकांवर अत्याचार करून महिलांवर भ्याड हल्ला केल्याबद्दल तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. निवेदनामध्ये नमूद असे आहे की आम्ही सर्व सर्वप्रथम निषेध करतो की ही कृती करणाऱ्या भ्याड हल्लेखोरांचा धिक्कार करतोस. विशालगडवरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना आमचा अजिबात पाठिंबा नाही. विशालगड येथील हजरत मलिक रेहान दर्गा हे सर्व धर्म लोकांचे पवित्र स्थान असून हजरत मलिक रेहान बाबाच्या दर्गावर हिंदू मुस्लिम भाविकांची मोठ्या प्रमाणात भक्ती आहे. मी दर्गा हिंदू मुस्लिम एकीचे प्रतीक म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. गडावरील काही घरे आणि दुकाने यांच्या अतिक्रमणाचा विषय उच्च न्यायालयात प्रलंबित असताना आणि ते अतिक्रमणे काढण्याबाबत मान्य न्यायालयाने स्थगिती दिली होती. परंतु त्या ठिकाणी जातीवादी तरुणांनी एकत्र येऊन विशालगडवरील पवित्र दर्गाह दगडफेक केली. हे वाईट कृत्य करून देखील गप्प न राहता दंगेखोरांनी गजापूर या गावातील मर्जी तसेच मुस्लिम लोकांवर आणि त्यांच्या घरावर, दुकानावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये स्थानिक मुस्लिम लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत व लुटपाट केली गेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे न भरून येणारे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. कृत्य अत्यंत निंदनीय, बेकायदेशीर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील फक्त मुस्लिमच नाही तर हजरत मलिक रेहान बाबाच्या दर्गावर भक्ती असलेल्या सर्व भक्तगणांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे या निष्काळजीपणाला जबाबदार असणारे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी. तसेच माजी खासदार छत्रपती संभाजी हे धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणाऱ्या राजश्री शाहू महाराजांचे वारसदार मानले जातात, परंतु त्यांना शाहू महाराजांच्या विचारांचे विस्मरण झाले. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी असून शासनाने जमावबंदीचे आदेश लागू केले असताना बेकायदेशीरपणे जमाव झालेल्या चितावणी देणे असे बेकायदेशीर कृत्य त्यांच्याकडून घडले. त्यामुळे छत्रपती संभाजी यांच्याकडे यापूर्वी कोणते पद होते, ते कोणत्या घराण्याशी संबंधित आहे त्यांचा विचार न करता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारण भारत हा संविधानानुसार व कायद्यानुसार चालणारा धर्मनिरपेक्ष देश आहे. कायद्यापुढे सर्वजण एक समान आहे. तसेच या हल्ल्यांमध्ये जे ज्ञान अज्ञान दंगेखोर सामील होते, राजेंद्र पडवळ व बंडा साळोखे नामगुन्हेगार यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करावी, अशा प्रकारचे निवेदन एम I am पार्टीचे
चॅलेंज करतोय की तिथलं अतिक्रमण काढा. अतिक्रमण काढायचं प्रोसिजर काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांना हटवणे आणि जर ते हटवलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे. पण लोक जमा होतात हजारोच्या संख्येने, एफ I R होते चोपन्न जणांवर, अकरा ते एकवीस जण अटक होतात आणि त्याच्यामध्ये एक धार्मिक स्थळ.